राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता नेमका कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा प्रकारे ही रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरतीही जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने या ठिकाणी हप्ता वाटप करण्यासाठी आता पूर्ण तयारी केली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. साधारणतः 3000 कोटी रुपये अशी रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता 3 टप्प्यांमध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 43 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींपैकी पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी साधारणतः 43 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे हे वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. 17 जिल्ह्यातील 43 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता तर जमा होणार आहे, मात्र लगेचच जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता नेमका जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे, त्यानंतर सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम ही जमा होणार आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासंदर्भातील आणि या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता तुमचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणजेच की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा 13वा हप्ता पण लगेच कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती तुमच्या जिल्ह्यामध्ये रक्कम किती वाजता केव्हा जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये कसे मिळवायचे आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर सर्वात अगोदर आता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता कसा मिळवायचा आणि लगेच 13वा हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत जेणेकरून जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लगेच 13वा देखील हप्ता मिळेल ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये कसे मिळवायचे म्हणजेच की हप्त्याबरोबर आता म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा हे देखील आपण पाहणार आहोत. आणि सर्वात शेवटी नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की सर्व काही अपडेट पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता 3 टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 43 लाख महिलांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. 17 जिल्ह्यातील या ठिकाणी 43 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींसाठी आनंद वार्ताच म्हणावी लागेल, कारण की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची तयारी या ठिकाणी सरकारतर्फे सुरू असून आता लाडक्या बहिणींना हप्ता मिळण्यास खूप काही उशीर होणार नाही. आता या ठिकाणी लक्ष द्या, आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा होणार आहे. या ठिकाणी आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये राज्य सरकारने नवीन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे आणि नव्या निर्णयानुसार आता पैसे हे फास्ट गतीने थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. थेट आता डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. कोणत्या क्षणी आता तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मॅसेज पाहायला मिळणार आहे आणि मॅसेज आला की तुम्ही पैसे लगेच काढू शकता. म्हणजेच की आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. सोबतच आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता तसेच गॅस सिलेंडर योजनेचा देखील हप्ता आणि 40,000 रुपये देखील आता तुम्हाला मिळता, म्हणजेच की तुम्हाला या ठिकाणी आता लाभ घेता येणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ तुम्हाला आता मिळवता येणार आहे. म्हणजेच की तीन योजनांचे पैसे आता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता तीन योजनांचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. तर आता सर्वात अगोदर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने नवीन योजनेची घोषणा केली असल्यामुळे म्हणजेच की आता लाडकी बहीण योजना, आता लाडकी बहीण योजनेप्रमाणे तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता मिळत आहे. त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा या ठिकाणी 830 रुपयांचा लाभ आता देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देण्यामध्ये येणार आहेत. याच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. सोप्या पद्धतीमध्ये जर सांगायला गेलं तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्यासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये करायचा आहे. याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि वर्षाचे तुम्हाला 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये प्रति हप्ता 830 रुपये, याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारे तुम्ही गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याचा देखील 100% लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर आता म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये कसे मिळवायचे ते आपण पाहिले आहे. त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे पाहूयात. त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बँकेमध्ये रक्कम जमा होणार आहे ते पाहूयात. त्यानंतर जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी कोणते काम करायचे आहे ते पाहूयात. आणि सर्वात शेवटी नेमका हप्ता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आता काय पाहायचं आहे तर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहत आहोत. थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचा लाभ व्हावा. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली आहे. लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारतर्फे एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार आहे. कर्जाच्या लाभासाठी या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे लागणार आहेत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्ही एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि एकूण 40,000 रुपयांचा तुम्ही लाभ हा मिळवू शकता. आणि हा लाभ मिळाल्यानंतर म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांचे कर्ज तुम्ही या ठिकाणी मिळवल्यानंतर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की सोप्या पद्धतीमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्ही एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी या ठिकाणी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला बँकांमार्फत एकूण या ठिकाणी 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार आहे आणि तुम्ही 40,000 रुपयांच्या कर्जाचा लाभ घेतला तर तुम्हाला ही 40,000 रुपयांची रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो नंतर म्हणजेच की 40,000 रुपयांचे कर्ज काढल्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही 40,000 रुपयांचा लाभ हा मिळवू शकता. अशा प्रकारे आता राज्य सरकारच्या घोषणेमुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की राज्यातील सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3 टप्प्यांमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता सर्वात आधी SBI bank असेल, म्हणजेच की साधारणतः 5 बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता सर्वात आधी हा जमा होणार आहे. यामध्ये SBI bank असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर या ठिकाणी HDFC bank असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, त्यानंतर ICICI bank असेल, त्यानंतर या ठिकाणी पोस्ट बँक असेल, त्यानंतर या ठिकाणी जर पाहायला गेलं तर ॲक्सिस बँक असेल. म्हणजेच की साधारणतः 5 बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर पोस्ट बँक असेल, म्हणजेच की सर्वात आधी मोठ्या बँकेमध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये जरा थोडा उशीर होईल. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 5 बँकेमध्ये रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की SBI bank असेल, ज्या बँका अशा मोठ्या आहेत म्हणजेच की SBI bank असेल, HDFC bank असेल, म्हणजेच की अशा 5 मोठ्या बँकेमध्ये रक्कम ही लवकर जमा होणार आहे आणि बाकीच्या बँकेमध्ये हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. साधारणतः 2 ते 3 दिवस हप्ता मिळण्यास त्या ठिकाणी उशीर होऊ शकतो. अशा प्रकारे आता जून महिन्याचा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याचा 12वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाल्यानंतर लगेच 13वा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी आता कोणती दोन महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत, जेणेकरून 12व्या हप्त्यानंतर लगेचच 13वा हप्ता मिळेल. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा वाटप होणार आहे. मात्र जून महिन्याचा हप्ता मिळताच लगेच जुलै महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा, तर याच्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे करू शकता. पहिलं म्हणजे eKYC करून घ्या, कारण की eKYC केले की लगेच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की हप्ता हा फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे जर कामे केली तर तुम्हाला इथून पुढच्या हप्त्यांना अशी प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केले की तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार, तर आता या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आलेल्या माहितीनुसार साधारणतः 31 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता हा 31 जून नंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की साधारणतः 3 ते 4 दिवसानंतर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना हप्ता मिळण्यास आता उशीर होणार नाही. साधारणतः 3 ते 4 दिवसानंतर या ठिकाणी हप्त्याची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अजून 3 ते 4 दिवसानंतर जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील आणि त्यानंतर जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे 3 ते 4 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.